श्री स्वामी समर्थ मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की हरतालिकेचे व्रत कसे करावे किंवा हरतालिका व्रताची पूजाविधी कशी करावी किंवा पूजा मांडणी कशी करावी, हे सर्व गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. किंवा नियमधर्म काय पाळावे, व्रताला काय खावं काय खाऊ नये, या सर्व गोष्टी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भगवान शंकरांच्या अनेक व्रतापैकी उपवासापैकी हरतालिकेचे व्रत हे अतिशय महत्त्वाचे आहे. सगळ्यात आधी माता पार्वतीने हे व्रत केले होते. भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी माता पार्वतीने हरतालिकेचे व्रत केले होते आणि हरतालिकेचे व्रत करून माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त देखील केले होते. हरतालिकेचे व्रत महाराष्ट्रातील भरपूर स्त्रिया करतात. मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत कुमारिका मुली देखील करतात आणि पार्वती मातेसारखे अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून हे व्रत विवाहित स्त्रिया देखील मोठ्या प्रमाणात करतात. ह्या व्रताला माता पार्वतीने पिकलेल्या झाडाचे पानं खाऊन हे व्रत केलं होतं. या व्रतात माता पार्वतीसह भगवान शंकरांची पिंड स्थापन करून आपल्याला त्याची पूजा करायची असते. एक पाट घ्यायचा आहे आणि त्याच्यावर तुम्ही कपडा हातरून घ्यायचा आहे. कपडा तुम्ही कोरा हातरायचा आहे. देवपूजेला जो कपडा वापरता तोच कपडा इथे हातरायचा आहे. कपडा कोणत्याही रंगाचा हातरला तरीही चालेल, फक्त शुभ रंगातच आपल्याला हातरायचा आहे. आणि वाळू आपल्याला नदीतील आणायची आहे. नदीतील वाळू भेटली तर अतिउत्तम, नसेल तर कोणतीही वाळू तुम्ही घ्यायची आहे आणि ती स्वच्छ धुवूनच नंतरच त्याची आपल्याला पिंड तयार करायची आहे. पिंड अशी मी तयार केलेली आहे. इथे वाळू मी स्वच्छ वल्ली करून घेतलेली आहे व नंतर तिला व्यवस्थित पिंडीचा आकार दिलेला आहे. साळुंकी काढून घेतलेली आहे व पिंड भगवान शंकरांची स्थापन केलेली आहे. हरतालिकेच्या व्रतामध्ये शिवलिंगासोबत माता पार्वती आणि तिच्या सख्यांचंही पूजन केलं जातं. म्हणून इथे मी माता पार्वती आणि तिच्या सख्या देखील सोबत काढून घेतलेल्या आहेत. आणि ही सर्व मांडणी झाल्यानंतर शिवलिंग व माता पार्वती यांची स्थापना झाल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. इथे मी एक सुपारी घेतलेली आहे आणि त्यांनाच गणपती बाप्पाचं स्थान देणार आहे. सुपारीचा आधी आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला सुपारीचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक दुधाने करा किंवा पंचामृताने करा किंवा पाण्याने करा व नंतर आपल्याला पाण्याने व्यवस्थित स्वच्छ सुपारी धुवून तिची स्थापना खाली थोडेसे तांदूळ किंवा विड्याचे पानं ठेवून करायचे आहे व गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. गुलाल असेल तर गुलाल देखील अर्पण करा आणि खडीसाखरेचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवून घ्या. इथे मी वस्त्र देखील केलेलं होतं, ते वस्त्र मी अर्पण केलेलं आहे. एक फूल माझ्याकडे होतं तेच मी अर्पण केलेलं आहे. तुमच्याकडे जास्वंदाचं फूल असेल तर ते देखील अर्पण करून घ्या. आता शिवपिंडीचा आपण अभिषेक करू शकत नाही, त्याच्यामुळे फुलाने मी इथे पाणी शिंपडून घेतलेलं आहे आणि असा भस्म मी वाहत आहे, कारण लावता येत नाही, ते वाळूचं शिवलिंग असल्यामुळे ते लगेच मोडलं जातं, म्हणून भस्म वरतून आपल्याला बारीक करून अर्पण करायचं आहे.
व इथे एक बेलाचं पान आपल्याला अर्पण करायचं आहे. 108 किंवा 31 बेलाची पाने इथे आपल्याला अर्पण करायचे आहेत. अक्षदा देखील आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. एखादं पांढरं फूल देखील आपल्याला अर्पण करायचं आहे किंवा धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ या दिवशी शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायचं आहे. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी काही अर्पण केलेलं नाही. तुमच्याकडे असेल तर आवर्जून अर्पण करा. नंतर आपल्याला माता पार्वती व तिच्या सख्यांचं पूजन करून घ्यायचं आहे. माता पार्वती व तिच्या सख्यांना मी इथे हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे. नंतर लाल फूल असेल तर ते देखील अर्पण करा. मी इथे गुलाबाचं फूल होतं म्हणून ते अर्पण केलेलं आहे. आणि हळदी कुंकाचं वस्त्र आपल्याला माता पार्वती व तिच्या सख्यांना अर्पण करून घ्यायचं आहे. भगवान शंकरांसाठी मी भस्माचं वस्त्र केलेलं होतं ते देखील मी अर्पण करून घेतलं आहे. इथे आपल्याला 2 विड्याची पाने ठेवायची आहेत, म्हणजे 2 2 असे 4 विड्याची पाने आपल्याला ठेवायचे आहेत, म्हणजे 2 विडे आपल्याला इथे ठेवायचे आहेत. विड्याच्या पानावर खोबरं, खारीक, हळकुंड असेल तर हळकुंड ठेवा, खडीसाखर, सुपारी, एक नाणं असं विड्या आपल्याला माता पार्वती व तिच्या सख्यांसाठी अर्पण करायचं आहे. त्यानंतर माता पार्वतीची ओटी देखील इथे भरून घ्यायची आहे. सौभाग्यवतीचे अलंकार आपल्याला माता पार्वतीला अर्पण करायचे आहेत. सौभाग्यवतीच्या अलंकारामध्ये माता पार्वतीसाठी ब्लाऊज पीस, हिरव्या बांगड्या, हळदी कुंकाचा करंडा, सिंदूर, लिपस्टिक अशा गोष्टी आपल्याला ज्या सुहासिनी वापरतात त्या गोष्टी माता पार्वतीला अर्पण करायच्या आहेत आणि माता पार्वतीची ओटी भरून घ्यायची आहे. इथे आज तुम्हाला फक्त फळाचाच नैवेद्य दाखवायचा आहे आणि दुधाचा नैवेद्य असेल तर खडीसाखरेचा देखील नैवेद्य दाखवा. फळाच्या व्यतिरिक्त कोणत्याच गोष्टीचा नैवेद्य आज तुम्हाला दाखवायचा नाही, कारण माता पार्वतीला हा उपवास असल्याकारणाने या दिवशी आपल्याला फक्त फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर व्यवस्थित नैवेद्यावर पाणी फिरून आपल्याला घ्यायचं आहे. धूपदीप तुम्हाला इथे ओवाळून घ्यायचा आहे. हरतालिकेची कहाणी तुम्हाला करायची आहे आणि हरतालिकेची आरती, भगवान शंकरांची आरती देखील करायची आहे. व उपवास कसा करावा तर उपवास तुम्हाला दिवसभर निरंकार करायचा आहे, कारण तुम्ही फळं खाऊन उपवास करू शकता, दूध पिऊ शकता, चहा कॉफी घेऊ शकता, परंतु तिखटा मिठाचं काहीच तुम्हाला खायचं नाही किंवा साबुदाणा खिचडी तुम्हाला दिवसभर खायची नाही. रात्री तुम्ही साबुदाणा खिचडी एक टाईम खाऊ शकता, परंतु दिवसभर निरंकारच उपवास. गरोदर स्त्रियांनी उपवास नाही केला तरीही चालतं, कारण आपल्या बाळाची आणि आपली काळजी घेणं हे आपल्याला सर्वप्रथम असतं. त्याच्यामुळे उपवास करू नका, कारण हा उपवास निरंकार करावा लागतो. उपवास अजिबात करू नका. तुम्ही पूजा केली तरीही चालतं, परंतु उपवास करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला ह्याची उत्तर पूजा करून हळदी कुंकू अर्पण करून नमस्कार करून ही पूजा पाण्यामध्ये विसर्जन आपल्याला करायचे आहे किंवा एखाद्या कुंडीमध्ये झाडाखाली तुम्ही ही पूजा टाकू शकता. पूजा विसर्जन करण्याआधी तुम्हाला पूजेला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही जे घरामध्ये कराल किंवा एखादा गोडाच्या शिरा वगैरे करून, खीर करून तुम्हाला आधी नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे व नंतरच पूजा विसर्जन करायचे आहे. जसा आपण उपवास सोडतो तसंच माता पार्वतीसाठी उपवास सोडण्यासाठी नैवेद्य तुम्हाला करायचा आहे. काहीतरी गोडाचं करून तुम्ही नैवेद्य दाखवून घ्या व नंतर पूजा विसर्जन करा. आणि शक्य असेल तर पाण्यामध्ये पूजा विसर्जन करा, नसेल तर एखाद्या झाडाच्या कुंडी देखील तुम्ही विसर्जन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.